या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरातील न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूलमध्ये नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. शाळेच्या प्रवेशद्वारावर सर्व शिक्षक शिक्षिकांनी विद्यार्थ्यांवर फुलाची उधळण करत आनंददायी वातावरणात शाळेच्या प्रवासाची सुरुवात केली. छोट्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले हास्य आणि शाळेत येताना त्यांच्या डोळ्यातील चमक विशेष लक्षवेधी ठरली. शिक्षकांच्या प्रेमळ स्वागतामुळे मुलांचे शाळेशी नातं अधिक घट्ट झाले. या विशेष दिवशी विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आले. शाळेच्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे पहिला दिवस अविस्मरणीय ठरला.
उन्हाळ्याची सुट्टी संपल्यानंतर न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूलच्या विद्यार्थ्यांचा आजचा शाळेचा पहिला दिवस मोठ्या आनंद उत्साहाने साजरा करण्यात आला. आजच्या या उत्साहामध्ये काही मान्यवरांची उपस्थिती लाभली आहे. सर, काय सांगू शकाल? विद्यार्थ्यांचा पहिला दिवस होता, काय सांगू शकाल?
सर्व विद्यार्थी आनंदित होते, त्यांना शुभेच्छा दिल्या. आनंदित याच्यासाठी होते की या शाळेमध्ये शाळेचा जो भूतकाळ आहे हा अगदी अगदी वैभव संपन्न आहे. त्याच्यामुळं सर्व पालकांचं आणि विद्यार्थ्याचं आकर्षण या शाळेकडे आहे. इथे चांगले विद्यार्थी घडवण्यामध्ये शिक्षक चांगली मेहनत घेतात, एवढं मला सांगायचं आहे.
आजच्या या विद्यार्थ्यांचा शाळेचा प्रथम दिन हा उत्साहाने साजरा करण्यात आला. याच कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार श्री बहुरूपी काकासुद्धा आले. सर, काय सांगू शकाल? आज विद्यार्थ्यांचा पहिला दिवस होता.
आज या शाळेचा प्रवेशोत्सव अगदी मला आश्चर्य वाटतं, सांगायलाही मोठं म्हणजे अभिमान वाटतो की इतकी पालक संख्या या ठिकाणी उपस्थित होती की ती मी आजपर्यंत पालक सभेमध्ये एवढे पालक पाहिले नाही. आणि याचं कारणही असं आहे की या मॅडम, आपल्या पांडव मॅडम किंवा त्यांचा स्टाफ जे मेहनत घेतो त्याचं हे फळ आहे. एवढं भरभरून असं सहकार्य पालकवर्ग करतात, त्याच्यामुळे ही शाळा अगदी नाव लौकिकाला आलेली आहे. मागच्या वर्षी फक्त 485 विद्यार्थी होते, यावर्षी 600 विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ झाली असं आत्ताच्या वेळेला मॅडमनं सांगितलेलं आहे. तर ही प्रगती अशीच होत राहो या शुभेच्छा.
या स्कूलच्या शाळेच्या विद्यार्थ्यांचा आज प्रथम दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला आणि या कार्यक्रमाचं आयोजन या शाळेच्या मुख्याध्यापिका कोमल मॅडम यांनी केलं. काय सांगू शकाल मॅडम?
सर, वरुड तालुक्यामध्ये नियर अबाउट 31 स्कूल असेल आणि ही मध्यभागी असलेली सर्वात पहिली शाळा आहे ज्या ठिकाणी सर्व लोक शिकलेत 5 ते 7 आणि आज मोठ्या हुद्द्यावर पण आहेत. आणि त्याच ठिकाणी आज आपण नर्सरी KG 1 to 8 स्टँडर्डपर्यंत शाळा आपण नेलेली आहे. 2014 साली आपल्या शाळेची स्थापना झाली होती. आज 8वा वर्ग या ठिकाणी आहे. तर आज पहिला दिवस होता. विद्यार्थी आणि पालक खूप मोठ्या संख्येने होते. शाळेचं एक वेगळं नावलौकिक करण्याच्या दृष्टीने नेहमीच आम्ही तत्पर आहोत. विद्यार्थी खुश आहेत, पालक खुश आहेत आणि श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटीची शाळा आमच्या डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांनी काढलेली, त्यांचा कुठेतरी आम्ही आमच्या या गरीब विद्यार्थ्यांना त्याचा लाभ व्हावा, त्यांना शिक्षणामध्ये चांगली ओढ निर्माण व्हावी आणि त्यातून त्यांचं भवितव्य उज्ज्वल व्हावं यासाठी नेहमीच प्रयत्नशील आहोत.
आजचा दिवस हा विद्यार्थ्यांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे, शाळेचा प्रथम दिवस आहे, परंतु त्यांचं स्वागत एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने करण्यात आलं. काय सांगू शकाल?
हो सर, आम्ही आज सर्व शाळा 23 तारखेला सुरू झाल्या. आम्ही आमची शाळा आज 30 तारखेला सुरू केली आणि सर्वात प्रथम विद्यार्थी आल्यानंतर गेटवरूनच आम्ही त्यांचं स्वागत केलं. त्यांना फूल्स, चॉकलेट्स हे देऊन, ॲनिमल्स त्यांच्यामध्ये वेगवेगळे, आणि खूप उत्साह त्या विद्यार्थ्यांमध्ये होता. त्यांना वाटलं की नाही, आजपासून स्कूल सुरू झाली आणि जोशाने ते शाळेमध्ये आले आणि नेहमीच ते राहील अशी अपेक्षा करते आणि आनंदाने आजचा दिवस गेला, त्याबद्दल खूप खूप.
उन्हाळी सुट्टीनंतर विद्यार्थ्यांचा आज शाळेचा प्रथम दिवस इंग्लिश प्रायमरी स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचा एक welcome आनंदाने साजरा करण्यात आला आणि त्या वेलकमला विद्यार्थ्यांची ओढ शाळेमध्ये वळावी याकरता या शाळेच्या मुख्याध्यापिका कोमल मॅडम यांनी विद्यार्थ्यांचं एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वागत केलं आणि आज विद्यार्थी खूप आनंदात होते, कारण की त्यांनी प्रत्यक्ष पाहू शकता आपण विद्यार्थ्यांनी एक वेगवेगळी वेशभूषा साकारली होती. म्हणजे विद्यार्थ्यांचं कौतुक आणि विद्यार्थ्यांचं स्वागत आज शाळेच्या मॅनेजमेंटच्या वतीने आणि शाळेचे जे कोमल पांडव मॅडम यांच्या स्टाफनी करण्यात आलं. खरंच आजचा कार्यक्रम आगळा वेगळा झाला. पाहत राहा कॅमेरा निकू बावणीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.